गोवंश हत्या प्रतिबंधक कायदा असून देखील शिरूर तालुक्यात सर्रासपणे गोमांस विक्री व्यवसाय चालतो. यासाठी अनेकदा गोरक्षकांनी आपला जीव धोक्यात घालून जीवदान दिले आहे. तसाच एक प्रकार पुन्हा घडला आहे. खबऱ्याकडून माहिती मिळाल्याप्रमाणे 28 मार्च रोजी अहमदाबाद फाटा या ठिकाणी संशयास्पद रीतीने टेम्पो उभा असलेला आढळून आला. त्याची झडती घेतली असता तेथील टेम्पो चालक फरार असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. टेम्पोमध्ये 10 गोवंश आढळले. भर उन्हाळ्यामध्ये अतिशय दाटीवाटीने गुरे भरलेली आढळली. त्यापूर्वी ही माहिती गोरक्षकांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. झालेला प्रकार पोलिसांना फोनद्वारे कळवला. या ठिकाणी पोलिसांच्या मदतीने तो टेम्पो शिरूर पोलीस स्टेशनमध्ये आणला आहे. घटनेची माहिती घेऊन पोलिसांनी गोरक्षकांच्या मदतीने गुरे लोणीकंद येथील गोशाळेत पाठवण्यात आली आहेत. तर शिरूर पोलीस पुढील तपास करत आहेत. या कामी विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाचे कार्यकर्ते अजिंक्य तारू, अमोल लोनिया, उमेश शेळके, नितीन अवचार, रविराज बैनाडे, आशिष उबाळे, गौरव चौधरी, आतिश कुरंदळे, प्रवीण तुबाकी, सनी ओव्हाळ इत्यादींनी मदत केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
जी तस्करी होत आहे, तर आम्ही तिथे गेलो, ते गोवंश आम्ही आमच्या ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशननंतर आम्ही रितसर दरवेळेसारखं डुबती गाई जसं आम्ही पांजरपोळ शिरूरला देतो त्याचसारखं आम्ही इथं आलो. इथं आल्यानंतर त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं की हे गोवंश आम्ही घेऊ शकत नाही. आम्ही त्यांना विचारणा केली. विचारणा केल्यानंतर त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं की आमच्याकडे मनुष्यबळ अपुरं आहे, आम्ही इथं त्यांना दूध पाजू शकत नाही आणि आम्ही त्यांचा सांभाळ करू शकत नाही. तर आम्हाला त्यांनी असं लेखी स्वरूपात द्यावं की तुमच्याकडे मनुष्यबळ का अपुरं आहे आणि जरी त्यांची जर इथून पुढे जर अशी गोवंश घ्यायची तयारी नसेल तर याच्यानंतर आम्ही याची सुविधा करायची काय, हे पण आम्हाला त्यांनी सांगण्यात यावं. नाहीतर आमच्या या गोष्टीत जाहीर निषेध आहे. 8 दिवसात जर आम्हाला याचं उत्तर भेटलं नाही तर आम्ही पांजरपोळच्या गेटवर उपोषण करू, आंदोलन करू. फक्त एक ड्रायव्हर होता. आम्हाला येताना 2-3 जण भेटले. त्यांनी विचारपूस केली की बाबा आमची गाडी आहे, ती गाडी सोडण्यात यावं, गाडीवर कारवाई करावं नाही, अशी त्यांची इच्छा होती. पण जी कायद्याने बंदी आहे ती बंदीच आहे, ती कायद्याच्या दृष्टीने गुन्हा आहे. गोहत्या करणे.
तुम्हाला विचारणा केली म्हणजे तुमच्या भेटले का ते?
भेटले आम्हाला. जाताना त्यांनी विचारणा केली, बा आमची अशी अशी गाडी धरली आहे, काय माहिती आहे का? आमच्या मित्राचा एका फोन आला, सलमान म्हणून मित्र आहे, त्याचा फोन आला. त्यांनी विचारलं बाबा अशी अशी गाडी- हो, शिरूरमधले.
म्हणजे कुठले इथलेच आहेत का? शिरूरचेच आहेत ते?
जी या गाडी शिरूरलाच येत होती. हे आता बारीक आहेत, हे मोठे करायचे, नंतर गोहत्या त्यांची करायची.
हे कुठं पकडले नेमके?
हे अहमदाबाद फाट्यावर.
कोण कोण होतो तुम्ही आता सगळेजण?
आता मी, अजिंक्य तारू, उमेश शेळके, नितीन अवचार, सनी ओवाळ, बैनडे, आम्ही सर्व गेलो तिथं. तिथं गेलो असताना उमेश शेळकेंनी गाडी घेतली. आम्ही तिथून निघालो आणि डायरेक्ट पोलीस स्टेशनला आलो.
तर काय याला काय पर्याय आहेत?
आत्तापर्यंत 2 ते 2.5 वर्षामध्ये आम्हा सर्व गोरक्षांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गोमांस असेल तसेच गोवंश असतील याच्या गाड्या तस्करी आपण या ठिकाणी पकडलेली आहे. पोलीस प्रशासनाला तसेच सरकारला सुद्धा आमची विनंती आहे की आमचे
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.